नमस्कार सर्वांना. आजचा नाश्ता समोसा पाव राखी मनोहर चेलानी यांच्याकडून होता. त्यांचा वाढदिवस असल्यामुळं त्यांनी आपल्या वृद्धाश्रममध्ये नाश्ता आज दिला. त्यांचे आपण खरंच खूप खूप आभारी आहोत. बघा मित्रांनो, प्रेम कसं असते. राखी चेलानी ह्या दुनियामध्ये नाहीत, तरी पण त्यांचे जे मिस्टर आहेत त्यांनी वाढदिवसानिमित्त आज वृद्धाश्रममध्ये त्यांच्या आठवणी निमित्त नाश्ता दिला. त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप आभार. धन्यवाद. आजच्या नाश्त्यामध्ये काय बघा, समोसा पाव, चटणी, एकदम गरम गरम समोसे आले, पाव पण गरमच आहेत आणि वेफर्स. आजचा नाश्ता आहे. तर सर्वांनी नाश्ता करायला या. चला या नाश्ता सर्वांनी चला. आज नाश्त्याला काय आहे? समोसा पाव. नाश्ता आलाय आपल्याला आज सर्वांनी. चला नाश्ता करा. हे बघा पाव. सर्व आजी आजोबा आपले नाश्त्यासाठी. आज नाश्ता बाहेरून आलेला आहे. या सर्वांनी नाश्ता करायला. समोसा पाव, वेफर्स. बघू शकता. वेफर घ्या बाबा, वेफर्स घेतले बरोबर. चला चला.
ये पाव दे और ये
दो खाओ, दो खाओ, <laughs> दोन खा. आजी पोटभर नाश्ता करा. विशाल हो चला. आमच्या उल्हास वृद्धाश्रमामध्ये बघा नाश्ता वाटप होत आहे. समोसा पाव. सकाळी सकाळी एकदम थंडीचं वातावरण आहे.
और वेफर दे.
बघू शकता तुम्ही नाश्त्यासाठी सर्व वयोवृद्ध आहेत. दानधर्म करणारे लोक, अजून माणुसकी अजून जिवंत आहे बघा. काही काही कोणी कोणी दानधर्म करतात. बघू शकता तुम्ही.
जल्दी जल्दी देता जा बेटा, चटनी दे.
चला.
प्लेट है कहाँ खाए तो जाए तो बाबा. हाँ हाँ, ठीक है, ले जेको खाए खा. चटनी दे दे बेटा, चटनी नहीं. पाव दे इधर, वेफर दे, पाव दे.
आजी नाश्ता करायला बघा आता सकाळी सकाळी. हे बघा, आमचे आशा मावशी आहे. आशा आजी.
समोसा.
हे आमच्या विलियम आजी आहेत हा. बोला आजी.
हॅलो, हाय, नमस्ते. कधी येणार आहात आमच्या आश्रमला भेट द्यायला? या आरामशीर आमच्याजवळ पण भेट देऊन जा, आम्हाला पण खुशी वाटेल, आम्हाला कोणी येतं भेटायला म्हणून. हं? नमस्कार.
आज बाबा.
नाश्त्याला आहे बघा, समोसे आहे, चटणी आहे सोबत.
अच्छा.
पाव आहे.
वा वा वा.
आणि लंच बॉक्स आहे.
हा हा, जेवा जेवा.
किती लाख राहतो?
एकादशी निमित्त आज आपल्या बेघर निवाऱ्यामध्ये केळी वाटप करत आहोत.